चला तर मंडळी, बऱ्याच वेळेला आयांची तक्रार असते, मुलं फास्ट फूड पटकन खातात पण हेल्दी फूड पाहिलं की नाक मुरडतात. पण असे चटपटीत पौष्टिक पदार्थ मुलांच्या टिफिनमध्ये द्याल तर शंभर टक्के टिफिन संपून येईल. इडली घेतली आहे, गार झाल्यानंतर तिचे काप करायचे. तेलामध्ये जिरे मोहरीची खमंग फोडणी करायची. उभा लांब पातळ चिरलेला कांदा हलका गुलाबी परतायचा. नंतर उभी लांब पातळ चिरलेली शिमला मिरची एक दोन मिनिट परतायची, मऊ करायची नाही. नंतर हळद, मुलांच्या आवडीनुसार लाल तिखट, धनेपूड आणि एक चमचा सांबर मसाला घालायचा. मीठ घालायचं आहे, इडलीमध्ये सुद्धा मीठ असतं. कोथिंबीर घालून मिक्स करायचं. इडलीचे काप घालायचे, व्यवस्थित असं एकजीव करायचं. तत्पूर्वी एक चमचा सांबर मसाला वरतून सुद्धा घालायचा, तो तिखट नसतो, चव मस्त येते. छान एकजीव केलं. ही तडका इडली किंवा मसाला इडली छान मऊसूत व्हावी, कोरडी होऊ नये म्हणून दोन चमचे पाणी शिंपडायचं. एक वाफ काढायची लो फ्लेमवर चार ते पाच मिनिटांची. चमचमीत तडका इडली तयार झाली. खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात. मुलांच्या डब्यात गार झाल्यावरही मऊसूत राहते, मुलांना खूप आवडते. नक्की ट्राय करा.